प्रोसीड ऑफ क्राइम का मनी, मनी लॉन्ड्रिंग का मनी आपके खाते में जमा किया है. हमारे ऊपर दस पांच लाख का मुकदमा चला और हमें जेल में डाल दिया. ये तो हजारों करोड़ का, हाँ, जो पैसा है, प्रोसीड ऑफ क्राइम का पैसा है, मनी, जो पीएमएलए एक्ट में जिसे बहुत ही गंभीर माना गया है, तो bjp के ऊपर सबसे पहले कार्रवाई होनी चाहिए. तो आप ईडी की क्या तारीफ करते हो?
सर, इंडिया अलायंस की अगर सरकार बनती है तो आप कार्रवाई करेंगे जिस तरह से आपने
राहुल गांधी जी ने कहा है ना, किसी को नहीं छोड़ेंगे और सरकार बनने जा रही है. ये डर है मोदी जी का, ये डर है अमित शाह का. आप देखिए क्या होता है.
सर, काँग्रेस काँग्रेस न होती तो क्या होता या पुस्तकाच्या प्रकाशनावेळी देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेत आहेत. त्या लेखिका ज्या आहेत त्या देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेत आहेत.
लेखिका मला माहीत नाही कोण आहेत त्या, संघ परिवारातल्या आहेत का किंवा काय मला माहीत नाही. या देशात जर काँग्रेस नसती तर या देशाला स्वातंत्र्यच मिळालं नसतं. महात्मा गांधी असतील, लोकमान्य टिळक असतील, दादाभाई नौरोजी असतील, सुरुवातीच्या काळात सुभाषचंद्र बोस असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, सगळेच हे सगळे काँग्रेसच्या विचारांना प्रेरित होऊन स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरले आणि त्यांनी ब्रिटिशांशी लढा दिला. काही मतभेद आपले असू शकतात. त्याच्यामुळे काँग्रेस नसती तर देवेंद्र फडणवीस, narendramodi, अमित शहा यांना अजूनही ब्रिटिशांची चाकरी करावी लागली असती. हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे. काँग्रेस नसती तर या देशाला आधुनिक नेतृत्व मिळालं नसतं. हा देश बुवा महाराज तंत्रमंत्रवाल्यांच्या हातात गेला असता, जो आज गेलेला आहे. बरं का, जादू टोणा छूमंतर जो आज गेलेला आहे. नेहरूंचं आधुनिक नेतृत्व या देशाला काँग्रेसमुळे मिळालं. लाल बहादूर शास्त्री मिळाले, राव मिळाले, इंदिरा गांधी, राजीव गांधी ज्याने या देशाला तुमच्या हातातला मोबाईल दिला, इंटरनेट दिलं. आणि काँग्रेस नसती तर पाकिस्तानचे दोन तुकडे झाले नसते, जे मोदी आणि भाजपला बाप जन्मात जपलं कधी जमणार नाही. नुसते इथून काय कुठला अटॅक तो सर्जिकल स्ट्राईकच्या नावाखाली इथून फटाके फोडून तिथं पाठवायचे सीमेवरून. इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे करून फाळणीचा सूड घेतला. देशाच्या फाळणीचा बदला इंदिरा गांधींनी घेतला. काँग्रेस नसती तर हे झालं नसतं. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं काँग्रेसचं कायम ऋण मानले पाहिजे की काँग्रेस आणि काँग्रेसचं नेतृत्व त्यावेळेला होतं, म्हणून तुम्ही या स्वातंत्र्याची सूर्यकिरण पाहता.
सर, कोल्हापूर नंतर हातकणंगले, अमरावती आणि रामटेक या जागा देखील ठाकरेंची शिवसेना सोडण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे कुठेतरी शिवसैनिकांमध्ये नाराजी पसरली आहे सर.
या शक्यतांवर जाऊ नका. मला माझ्याकडे अशी नाराजी नाही, तुमच्याकडे कुठून येते हो? मी काल जागा वाटपाच्या शेवटच्या बैठकीला हजर होतो.
मी स्वतः, शरद पवार होते काल, माननीय शरद पवार साहेब होते, के सी वेणुगोपाल, मुकुल वासनिक, रमेश चेन्निथला, स्वतः अशोक गेहलोत होते, अशोक गेहलोत सुद्धा काल होते, जयंतराव पाटील होते, फार मो जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख, आम्ही बसलो होतो. आणि रात्री हा सगळा जो काही लहान सहान गोष्टी होत्या जागा वाटपातल्या त्या संपवून आज किंवा उद्या आम्ही घोषणा करू.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, सीट शेयरिंग को लेके सर कब तक फैसला आ जाएगा, क्योंकि दो लिस्ट bjp.
देखिए, हमारा फैसला हो गया है. ये bjp की लिस्ट क्या है वो छोड़ दीजिए. महाविकास आघाड़ी का सीट शेयरिंग का फॉर्मूला नहीं है. पूरी सीट शेयरिंग अड़तालीस सीट, अड़तालीस सीटों की हो गई है. आज राहुल जी की सभा है, रैली है, तो आज शायद टाइम नहीं मिलेगा. तो हम तीनों पार्टी के नेता एक साथ आकर सीट शेयरिंग का जो घोषणा है वो कर देंगे.
वंचित प्रकाश आंबेडकरांनी सतरा जागेची मागणी केली आहे.
सर, विधान परिषदेचे आमदार आमिषापायी सर, विधान
आम्ही माननीय मान माननीय प्रकाश आंबेडकर साहेब म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी आमची चर्चा सुरू आहे आणि असते, संवाद असतो लोकशाहीमध्ये.
सतरा जागेची मागणी केली, मात्र त्यांच्याशिवाय पर्याय उरलेला आहे.
आणि लोकशाही मानणारे असल्यामुळे डॉक्टर आंबेडकर, प्रकाश आंबेडकरजी, आम्ही त्यांच्याशी संवाद कायम ठेवलेला आहे. आणि प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे, या देशातलं संविधान हे धोक्यात आहे. आम्हालाही असं वाटतं की प्रकाश आंबेडकर जे बोलतायत ते योग्य आहे. या देशातलं संविधान धोक्यात आहे, या देशातली लोकशाही धोक्यात आहे, या देशातला गरीब माणूस धोक्यात आहे, मध्यमवर्गीय धोक्यात आहे, त्याची फसवणूक होते आहे आणि त्याविरुद्धच प्रकाश आंबेडकर यांचा संघर्ष सुरू आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीत त्यांनी समाविष्ट करण्याचा निर्णयच त्यामुळे झाला. त्यांच्या विनंतीवरून आम्ही त्यांना चार जागांची ऑफर दिलेली आहे. त्या संदर्भात त्यांच्या पक्षामध्ये विचार सुरू आहे. आंबेडकरी जनता वंचित
आपण पाहतोय संजय राऊतांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलेलं आहे. काल जागा वाटपासंदर्भात
सहाय्य करणार नाही आणि प्रकाश आंबेडकरजी, बाळासाहेब आंबेडकर साहेब हे पूर्णपणे या विचाराचे असल्यामुळे ते महाविकास आघाडीबरोबर राहतील.
विधान परिषद आमदार आमिषापारधी शिंदे.
narendramodi बोले तीन सौ पार.